नातेवाईकाचं एक माझं कौटुंबिक नातं त्याच्याबरोबर आहे आणि या मुलाच्या बाबतीत जो घटनाक्रम झाला आहे किंवा प्रशासनाच्या वतीने या घटनेकडे जे बघायचा दृष्टिकोन आहे हा संपूर्ण संशयास्पद आहे. म्हणजे मुळात हा आत्महत्या आहे का घातपात आहे यावरती सुद्धा आमच्या नातेवाईकाची संशय आहे. या बाबतीत झालेला घटनाक्रम विचारात घेता आम्ही काही उपप्रश्न पोलिसांना केले, त्या प्रश्नांची उत्तर झालेले आहे. अद्याप प्रशासनाला त्या पोस्टमार्टममधून त्या घटनेची टायमिंगसुद्धा मिळालेली नाही. त्या पद्धतीनं ती घटना हाताळली जायला लागली आहे. तर ह्या सगळ्या घटनेकडे बघता आमची एकच मागणी आहे की आम्ही पण पोस्टमार्टमसुद्धा इथे कोल्हापूरला केले, ते केलं नाही, CPR हॉस्पिटलला केलं. तर यामध्ये आमची एक प्रामुख्याने मागणी की ही घटना एका वेगळ्या अँगलनं बघावी, ह्या घटनेचा सखोल तपास CID मार्फत करून आम्हाला न्याय मिळावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरा मुद्दा, यामध्ये काही प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सहभाग दिसून येतो. पंचनाम्यापूर्वी पंचनामा करत असताना आता सुद्धा आम्ही पोलिसांना आलो की पंचनामा करत असताना घटनास्थळाचा पंचनामा होतो आणि इथं प्रत्यक्ष पंचनाम्याला जप्त केलेला टॉय इथं दाखवून त्याच्यावरती सह्या घ्यायचा प्रयत्न झाला, परंतु तो टॉय त्या पंचनाम्याच्या वेळी दाखवला गेला होता या सुद्धा घटनेच्या बाबतीत संशयता आहे. त्यामुळे आम्हाला ह्या काही गोष्टीतून संशय निर्माण झाला आहे. या संशयाचे पुरावे सुद्धा आम्ही गोळा केलेले आहेत. त्यामुळं कुठंतरी आमच्या मुलाला न्याय मिळावा किंवा आमच्या यशला न्याय मिळावा म्हणून आम्ही SP ऑफिसला उद्या भेटायला जातोय आणि या सगळ्या घटनेचा घटनाक्रम.
ते मला सांगा तुम्ही. तर ते मला म्हणतात की नाही, काय झालेलं नाही, काय झालेलं नाही, काय झालेलं नाही असं बोलले आणि गेले. तिथं अजून एक सर होते, त्यांचं काही नाव माहिती, ते गोरे होते. तिथं मी तुम्हाला फोटो दाखवल्यावर मी दाखवून देते. त्यांना पण मी 2-3 वेळा बोलले.